घोडेगाव तालुका आंबेगाव येथे राजकीय घडामोडींना वेग आला असून असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जात आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष देविदास दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. यामध्ये माजी आमदार बीडी अण्णा काळे यांचे नातू कपिल काळे यांच्या प्रवेशाने विशेष लक्ष वेधले आहे. घोडेगाव व परिसरातील विविध गावांमधील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि युवकांनी शिवसेना शिंदे गटाच्या विचारधारेवर विश्वास व्यक्त करत पक्षात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करत शिवसेना हा सर्वसामान्यांचा पक्ष असल्याचे सांगितले. या प्रवेशामुळे आंबेगाव तालुक्यात शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढली असून आगामी निवडणुकांमध्ये राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख श्री देविदासजी दरेकर व उपजिल्हा प्रमुख प्रगदादा वाडकर यांच्या उपस्थितीमध्ये श्री कपिल दिलीपभाऊ काळे पाटील, कैलासवासी बीडी काळे, अण्णा काळे, माजी आमदार आंबेगाव तालुका, माननीय श्री शरदचंद्र पवार यांचे मुख्यमंत्री काळातील पहिले विश्वासू सहकारी यांचा प्रवेश, यांचे नातू श्री कपिल दिलीप भाऊ काळे यांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे या ठिकाणी सूर्यकांत काळे, गणेश काळे, विजय काळे, मुरलीधर काळे, अनिल काळे, सुशील काळे, मनोज काळे, संतोष भास्कर, गणेश घोलप, अक्षय राऊत, संदीप काळे, अमित काळे, नरेंद्र काळे, सुहान भास्कर, अमित वाडकर, प्रसन्न शिंदे, उमेश काळे, प्रदीप नरसाळे, आनंद काळे अशा अनेक मान्यवरांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे. आदरणीय आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री.